नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये ज्वारीच्या पिठाचा उत्तप्पा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपा आहे, चवीला एकदम मस्त लागतो आणि पौष्टिक असा उत्तप्पा तयार करू शकता. तर शुगरच्या लोकांसाठी किंवा तुम्ही डाएट करत असाल तर डाएटसाठी एकदम मस्त आणि परफेक्ट रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला बऱ्याचशा मिलेटच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, भरपूर साऱ्या वेगवेगळ्या आणि नवनवीन रेसिपी दाखवलेल्या आहेत, जेणेकरून या रेसिपी मुलांना खूप आवडतील. अशा रेसिपी काही आहेत तर नवनवीन मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते किंवा पारंपरिक दाखवण्याचा मी प्रयत्न करत असते. तर तुम्हाला जर या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये मिलेट्स रेसिपी तुम्ही पाहू शकता. खूप साऱ्या मिलेट्स रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर या रेसिपी कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचा इन्स्टंट उत्तप्पा करण्यासाठी इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. साधारण 2 चमचे एवढं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, चिमूटभर सोडा, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. आणि इकडे मी कांदा, टोमॅटो, 1 चमचा आलं किसून घेतलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर लागणार आहे. तर सुरुवातीला आपण बॅटर तयार करून घेऊया. सुरुवातीला आपण एका भांड्यामध्ये ज्वारीचं पीठ घालूयात, त्याचबरोबर बेसनचं पीठ घालूयात. बेसनच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही थोडासा रवा किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण या सगळ्या भाज्या घालून घेऊया. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. अख्खं जिरं घालते, तुम्हाला थोडंसं अर्धवट वाटून घालायचं असेल तर घालू शकता. अर्धी वाटी दही घातलेलं आहे. आता चवीनुसार यामध्ये घालायचं आहे मीठ. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
सरसरीत असं बॅटर आपल्याला याचं तयार करून घ्यायचं आहे. खूप घट्टही करायचं नाही किंवा खूप पातळ सुद्धा करायचं नाही. तांदळाचा उत्तप्पा आपण ज्या पद्धतीने करतो, त्याचं बॅटर जसं तयार करतो किंवा इन्स्टंट रव्याचा सुद्धा उत्तप्पा करतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. उत्तप्पा करण्यासाठी आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय साधारण पाऊण ग्लास एवढं पाणी लागलेलं आहे. तर आता आपण यामध्ये घालूयात चिमूटभर खायचा सोडा. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी सुद्धा चालेल, पण तुम्हाला यामध्ये आंबट दही किंवा आंबट ताकाचा वापर करावा लागेल. आणि हे मिश्रण जे आहे ते 15 ते 20 मिनिटे भिजवून घ्यावं लागेल. मग तुम्ही नाही सोडा घातला तरीही चालेल. तर आज आपण इन्स्टंट ज्वारीच्या पिठाचा उत्तप्पा करतोय, त्यामुळे मी यामध्ये अगदी थोडासा सोडा घातलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता 1-2 मिनिटे आपण हे मिश्रण असं फेटून घेऊया किंवा हलवून घेऊया. आता इथे आपलं हे मिश्रण उत्तप्पा करण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण उत्तप्पा करून घेऊया. उत्तप्पा करण्यासाठी नॉनस्टिक तव्याचा वापर करायचा आहे. तवा मी चांगला गरम करून घेतलेला आहे आणि आता मी गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपण हे बॅटर घालूयात. थोडंसं जाडसर असं हा उत्तप्पा असतो, त्याप्रमाणे हे पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर सगळं असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. उत्तप्पा तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठा करू शकता. इथे मी मीडियम साईजचे उत्तप्पा करते आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यावरून तुम्ही आणखी थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि छान असं 2 मिनिटे याला छान वाफवून घ्यायचं आहे. 2 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकताय वरून उत्तप्पा आपला छान सुकलेला आहे. तर वरून आता आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि आता आपण हा उत्तप्पा दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. मस्त पाहू शकताय तुम्ही रंग किती छान आलेला आहे. एकदम मस्त असा उत्तप्पा आपला ज्वारीच्या पिठाचा सुद्धा तयार होतो. चवीला सुद्धा तेवढाच मस्त लागतो. फक्त बारीक गॅसवरती आपल्याला हा छान खमंग भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी असा खरपूस भाजून घेतला की चवीला एकदम मस्त लागतो, एकदम पौष्टिक असा उत्तप्पा तयार होतो. अशाच पद्धतीने आपण हे उत्तप्पा करून घेऊया.
हा उत्तप्पा दोन्ही बाजूनी छान भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी उत्तप्पा आपला छान खमंग भाजलेला आहे. आता आपण काढून घेऊयात. मस्त दिसायलाच तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतोय. अशाच पद्धतीने आपण आणखीन एक उत्तप्पा करून घेऊया. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि वाफवून घेऊया. मस्त असा चविष्ट व पौष्टिक ज्वारीच्या पिठाचा इन्स्टंट उत्तप्पा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय. अगदी छोट्याशा भुकेसाठी तुम्ही हा उत्तप्पा खाऊ शकता, मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये वयस्कर लोक असतील तर त्यांना हलक्याच्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही हा उत्तप्पा करून देऊ शकता. एकदम सोपी रेसिपी आहे. काही मिनिटांमध्ये तुम्ही हा उत्तप्पा तयार करून देऊ शकता. चवीला एकदम मस्त लागतो, पचायला अगदी हलका आहे आणि ग्लुटन फ्री ही आपली रेसिपी आहे. रविवार स्पेशल ही मिलेटची रेसिपी आहे. तर ही आजची रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या मिलेटच्या रेसिपी कशा वाटतात तेही सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडल्या तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.